उपवास म्हटलं की batata हा आलाच, असं कुठे लिहून ठेवलंय का? उपवासाचे इतरही अनेक पदार्थ आहेत, त्यापैकीच एक पदार्थ आहे रताळं. तर आज मी तुम्हाला उपवास स्पेशल रताळ्याची भाजी दाखवते. रताळ्याची भाजी करतोय म्हणून आपण सुरुवात करूया तुपाने. 1 चमचा तूप घेतोय आपण. तूप वितळतंय तोपर्यंत आपण काय करूया, रताळं आपण इथे उकडून घेतलेलं आहे, त्याची सालं काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण खोबरं घालूया, साधारण 2 ते 3 चमचे आहे. त्यानंतर 2 ते 3 टेबलस्पून दाण्याचा कूट, साखर 1 टेबलस्पून आणि मीठ तुमचं चवीप्रमाणे. आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करूया. आपण हे मिक्स करून घेतलंय, तूप तापलेलं आहे. आपण मिरच्या घालूया ह्याच्यात आणि 1 चमचा जिरं. जिरं थोडंसं होऊन द्यायचंय. जिरं लाल झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण सगळं ह्यात घालूया आणि आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जिरं आणि तूप व्यवस्थित हे रताळ्याला लागलं गेलं पाहिजे, तरच ही भाजी छान लागणार आहे. आता आपण एक 5 मिनिटं ह्याला वाफ येऊन देऊया. झालाय का बघूया. छान मस्त वाफ आली आहे. आपली रताळ्याची भाजी तयार आहे. गॅस बंद करूया आणि एका बाउलमध्ये छान ती काढून घेऊया. उपवास स्पेशल रताळ्याची भाजी दह्याबरोबर खूप छान लागते, नुसतीही खूप छान लागते. तुम्ही करून बघा आणि मला जरूर कळवा.